नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja YouTube चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झाला आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी बावीस हजार रुपये प्रति हेक्टरी पीक विमा मिळणार आहे. अखेर कोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा मंजूर झाला आहे, आपल्या परिसरात पीक विमा आला आहे का, पीक विमाची लेटेस्ट अपडेट सविस्तर चर्चा करणार आहोत. कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात आणि गाव वाईज काय आहे पीक विम्याची लेटेस्ट अपडेट. आपल्याला अजूनही पीक विमा जर जमा झालेला नसेल तर आपण काय करायचं आहे. पंधरा जिल्ह्यातील यादी जाहीर केलेली आहे. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार आणि यांची एक अतिशय चांगली योजना जी आहे पीक विमा आहे. एक रुपयात पीक विमा वाटप सध्या सुरू झालेले आहे. पंच्याहत्तर टक्के पीक विमा शेतकऱ्यांना लागू झालेला आहे. पहिला जो पीक विमा होता अग्रिम पीक विमा हा काही गेल्या महिन्यामध्ये आलेला होता, परंतु आता जो काही राहिलेला पंच्याहत्तर टक्के पीक विमा जो आहे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली. आपल्याला अजूनही अग्रिम पीक विमा असेल आणि त्यानंतरचा आत्ताचा पीक विमा असेल, दोन्ही जर आलेले नसतील तर आपल्या नजदीकच्या सी एस सी सेंटरवरती जाऊन आपली माहिती चेक करा किंवा आपले जे काही राज्य सरकारचे कृषी विभाग आहे यांचे कृषी अधिकारी असतील किंवा ग्रामसेवक असतील यांना चौकशी करणं गरजेचं आहे. आपल्या गावामध्ये पीक विमा कोणाला आला आहे, कोणाला आला नाही याची सविस्तर यादी जी आहे आपल्या ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, तलाठी कार्यालयामध्ये उपलब्ध आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये किती निधी आलेला आहे की कोणत्या गावामध्ये किती निधी आले आहे याची सविस्तर चर्चा आपल्याला माहीत पाहिजे. पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे. या जिल्ह्यात प्रति हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये विमा आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. सरकारने पंचावन्न टक्के पीक विमा मंजूर केला आहे. याचा अर्थ असा की गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांची तक्रार होती पीक विमा मिळत नाही, परंतु निवडणुकीच्या वेळी काही पक्षांनी वचन दिलं होतं शेतकऱ्यांना पंचावन्न टक्के पीक विमा होईल. आता हे वचन पूर्ण झाले आहे. शेतकऱ्यांना, सर्व शेतकऱ्यांना पीक विमा जो आहे तो देण्यास सुरुवात झाली आहे. चौतीस जिल्ह्यांमध्ये लागू असणार आहे. हिंगोली, नांदेड, यवतमाळ, अमरावती, नांदूर नंदुरबार हेक्टरी बारा हजार पाचशे ते बावीस हजार पाचशे. जसा तुमचा नुकसान झालेला असेल त्याच्यावरती पैसे किती मिळाले हे शेतकऱ्यांच्या नुकसानीवरती अवलंबून आहे. पण लक्षात ठेवा, हे पैसे काढण्यासाठी तुमचं बँक खातं आधार कार्डशी लिंक असणे गरजेचं आहे. नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही, ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची. आणि शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जवळच्या बँकेमध्ये जाऊन बघायचं आहे. पात्रता आणि अर्ज कसा करायचा आहे. ज्या शेतकऱ्यांचे कापूस, तांदूळ किंवा इतर पिकं घेतले असतील त्यांचं नुकसान झालेलं असेल यांनी नुकसान भरपाईसाठी अर्ज P M F B Y संकेतस्थळावरती करायचा आहे. आणि त्याचबरोबर सरकारने जे काही कागदपत्र सांगितले आहे, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल किंवा सात बाराचा डिजिटल फॉर्म असेल, हा महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला अपडेट करणं गरजेचं आहे. अजूनही तुम्हाला जर पीक विमा भेटला नसेल तर आता बघा नवीन पोर्टल चालू होणार आहे. या नवीन पोर्टलवरती दोन हजार पंचवीस सव्वीसचा पीक विमा शंभर टक्के भरा, कारण आता यावर्षी पीक विमा पोर्टल बदललेलं आहे. एक रुपया पीक विमा बंद होऊन आता टक्केवारीत पीक विमा आहे. पाच टक्के रक्कम तुम्हाला त्याच्याकडून सरकार घेणार आहे. पंच्याण्णव टक्के जसं पीक आहे त्याच्यानुसार आणि जसं क्षेत्र आहे, म्हणजेच काय, जर बाकीचं जे काही पीक आहे डाळिंब वगैरे असेल त्याला वेगळं वेगळं असेल, गहू बाजरीसाठी वेगळा असेल आणि जे काही नगदी पीक आहे यांच्यासाठी वेगळा असेल, भाजीपाल्यासाठी वेगळा आहे, फळांसाठी वेगळा आहे. वेगवेगळ्या पर्सेंटेजमध्ये एक ते पाच टक्के प्रति सरकार आपल्याकडून पैसे घेणार आहे. आपल्याला शेतकऱ्यांना एक विनंती आहे की आपल्याला जर ही माहिती नसेल तर माहीत तर नजदीकच्या सी एस सी सेंटरवरती जाऊन आपला फॉर्म भरा. सी एस सी सेंटरवाले आपला फॉर्म व्यवस्थित भरून देतील. पी एम एफ बी वाय संकेतस्थळावरती सर्व माहिती उपलब्ध आहे. आपले पैसे कुठं अडकले आहे हे सुद्धा आपल्या मोबाईलवरती लॉग इन करून जर आपला नंबर त्याला लिंक असेल, नंबर लिंक नसेल तर लिंक करा. बँकेमध्ये जाऊन के वाय सी अपडेट आहे का चेक करा. P M F B Y संकेतस्थळावरती प्रत्येक गावावाईज, प्रत्येक जिल्ह्यावाईज कोणाला किती पैसे मिळाले आहे हे सविस्तर दिले आहे. याच्यामध्ये बघा, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, धुळे, गडचिरोली, गोंदिया सर्व ठिकाणचे लेटेस्ट अपडेट या ठिकाणी किती र लाखामध्ये रक्कम जमा झाली आहे, कोणत्या शेतकऱ्यांना किती रक्कम जमा झाली आहे, कोणत्या सीझनची ही रक्कम आहे, सविस्तर माहिती यावरती दिलेली आहे. आपणास हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. पीक विमाचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी Kisan Raja चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.